ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील दबंग अधिकारी म्हणून ओळख निर्माण करणारे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना अहिल्यानगर जिल्ह्याची जबाबदारी मिळाली आहे. त्याच अनुषंगाने अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात त्यांनी अवैध धंद्यांवर मोठी कारवाई केली आहे. जामखेडमधील हॉटेल पाटीलवाडा, हॉटेल साई लॉजिंग तसेच खर्डा चौक येथे मावा विक्रेते 2-3 टपरीवर कारवाई केली असून 1,20,465 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच खर्डा व जामखेड येथे विना नंबर प्लेट तसेच फॅन्सी नंबर मोटरसायकलवर देखील कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही जिल्ह्यांमध्ये बेकायदेशीर अवैध व्यवसाय करणाऱ्या विरोधात अशाच प्रकारे कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती DYSP Khade यांनी दिली आहे.
संतोष खाडे सध्या जामखेड शहरात पायी पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामखेड शहरामध्ये पाटीलवाडा, हॉटेल पाटीलवाडा या ठिकाणी तसेच हॉटेल साई लॉजिंग या ठिकाणी दारूचा, देशी व विदेशी दारूचा अपव्यापार केला जातो. गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या विशेष पोलीस पथकाला सोबत घेऊन तसेच jamkhed police स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांना सोबत घेऊन सदर ठिकाणी छापा टाकला असता माहितीची खातरजमा केली असता दिसून आले की हॉटेल पाटीलवाडा जामखेड या ठिकाणी किसन सुरेश जरे नावाचा व्यक्ती हा देशी व विदेशी अवैध दारू विक्री करताना आढळून आला. त्याच्याकडे एकूण मुद्देमाल देशी दारू तसेच इतर मुद्देमाल हा एकूण 42,180 रुपयाचा, तर दुसऱ्या ठिकाणी हॉटेल साई लॉजिंग जामखेड या ठिकाणी छापा टाकला असता 2 इसम सदर दारूचा विक्री व्यवसाय करताना आढळून आले. त्यामध्ये सचिन विक्रम तनपुरे तसेच सतीश नवनाथ पवार हे 2 व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे मिळून आलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. तो मुद्देमाल 78,285 रुपये एवढा मिळून आला. अशा प्रकारे दोन्ही ठिकाणी छापा टाकून 1,20,465 रुपये किमतीचा मुद्देमाल व 3 आरोपींना ताब्यात घेऊन jamkhed police स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सदर कारवाई ही अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय पोलीस अधीक्षक यांनी स्थापन केलेल्या विशेष पोलीस पथकामार्फत करण्यात येत आहे. यापुढेही अशीच अवैध धंद्यावर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.